अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती कोपरगाव शहरात चौदा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात आणि थाटात साजरी करण्यात आली. संपूर्ण शहरात भीम सैनिकांचा जल्लोष, निळा पताका, ढोल ताशांचा गजर आणि गगनभेदी घोषणांनी परिसर पूर्णतः भीममय झाला होता. तेरा एप्रिलच्या मध्यरात्री नेमक्या बारा वाजता नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर शहरातील स्मारक परिसरात हजारोच्या संख्येने नागरिक एकत्र जमले. जय भीम, बाबासाहेब अमर रहे अशा गगनभेदी घोषणा देत नागरिकांनी बाबासाहेबांना सलाम केला.
रेडी.
तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी व आपले को पोलीस स्टेशनचे पी आय मथुरे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करून आम्ही सकल आंबेडकर समाजाच्या वतीनं, संपूर्ण समाज बांधवांच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त जेव म्हणजे कोपरगाव शहरातून आज जे भीमसैनिक आमच्या माता भगिनी शुभेच्छा देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये जे उपस्थित राहिले आहेत त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो. संपूर्ण भारतीयांना व भीमसैनिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो व अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.